अडवू नका, सहकार्य करा. पोलीस प्रशासनाचे जे अधिकारी असाल आपण संपर्क साधा, तिकडं आपल्या अधिकाऱ्यांना सांगा गाड्या अडवू नका. यानंतर मनोज दादा यांचं थोड्याच वेळात आगमन होणार आहे. प्रथम माता भगिनी राहतील, त्याच्यानंतर मनोज दादा असतील, त्याच्यानंतर आपण जे अश्वारूढ छत्रपती शिवरायांचं स्मारक बघताय ते स्मारक असेल, त्याच्यानंतर पुरुष मंडळी असेल. हे छत्रपती शिवरायांचं स्मारक म्हणजे आपल्याला ऊर्जा देणार आहे, आपल्याला ताकद देणार आहे आणि तोच खरा आपला संस्कार आहे. छत्रपती शिवरायांनी आपल्याला शांती, संयम, पराक्रम हे सगळं शिकवलं आणि नीतिमत्ता सुद्धा शिकवली. म्हणूनच एवढे मोठाले मोर्चे झाले, तिथं आपण कुठे नुकसान केलं नाही. पोलीस प्रशासनाला विनंती आहे, जे अधिकारी माझा आवाज ऐकत असाल त्यांनी मुकुंदवाडी येथील अधिकाऱ्यांना सांगायचे, कृपया पॅसेंजर म्हणजे मराठा बांधव जर गाडीत बसलेले असतील तर त्यांना इथपर्यंत येऊ द्या, इथून पुन्हा त्या गाड्या वापस जातील. कॅम्ब्रिज चौकामध्ये सध्या गर्दी नाही, तेथून पायी येणं शक्य नाही, म्हणून इथपर्यंत त्या गाड्या आमच्या बांधवांच्या येऊ द्या. नंतर पुन्हा इथं आल्यानंतर ते बांधव गाड्या घेऊन जातील, त्याचे ड्रायव्हर चालक जे असतील ते गाडी वापस घेऊन जातील.
गाड्या आहेत त्या सोडा म्हणा इकडे आधी.